समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये पहिल्या महिला स्त्री शिक्षिका, स्त्रियांना शिक्षणाचा हक्क देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला संस्थेचे संचालक संभाजी सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, संस्थेचे सचिव मानसिंग हके, शाळेचे मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत व सुवर्णा चौगुले यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना सौ पौर्णिमा धेंडे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याची ओळख करून दिली. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ कशी रोवली व यासाठी कोणत्या हालअपेष्टा सहन केल्या याबाबत कथन केले. तसेच सावित्रीबाईंची थोरवी त्यांनी गीतातून सादर केली. यावेळी सातवीमधील विद्यार्थिनींनी सावित्रीबाईंच्या वर आधारित ओव्यांचे गायन केले. काही विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या वेशात उपस्थित होत्या, तर काही विद्यार्थिनी डॉक्टर, वकील, शिक्षिका या वेशात उपस्थित होते. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, बंधू भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तुम्ही घातला. अशिक्षित अडाणी पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली ही शाळा तुम्ही काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालविली शाळा. घराबाहेर काढले, गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, वसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलांनी अनाथांचे मायबाप होऊनी यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा त्यात नित्य ग वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्यधर्म प्रकाशात तेजाने तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला. भगिनींना जागवी संघटित करीन, ज्ञान ज्योत हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लाविन हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लाविन हेच तुला नमन.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.